गोरमाटी तमार हमार गोरमाटी री वात जर जीवती न रकाडे तो तम कतरा भी लाखेती लोक उतर गे तो सरकार तमेन पूछेवाळ छ, अरे तम आदिवासी छो, तम गोरमाटी छो केपरेन? तमेन प्रश्न विचारे वाळ छ, तम आदिवासी छो तो केपरेन छो, तम गोरमाटी छो तो गोरमाटी केपरेन छो? तो गोरमाटीर वळख छ, गोरमाटीर तांडेम जसो बोली बोल रेचा वन गोर बोली करण काचा। हमारी याडी बहन जे आज बानो पेर मेलीच घाघरो कातळी पामडी वगैरे वो बानो તમારો हमारो जीवतो चाय। अतराज कोणी तो તમારી हमारी धाटी कतो तीज मेरा તમાર हमारो गोदन તમાર हमार धुंड वदाई जशेरी वसी जरी रिये तो तम हम गोरमाटी केन वळकाय वाळी छा। ओरे नंतर તમાર हमार घरे माई धपकार दे रेचा तम हम गोरमाटी तो તમાર हमार देवी देवता याडी मरियामान धपकार दे सारू तम हम लोग चुले माई कोण नाकरेचा। आणि आदर्श करंताणी ये देशरो लाखा गोर केला शेती मोठो बेपारी हेतो तो ओरेलार सेवालाल महाराज, ओरे नंतर रामराव बापू, पच वसंतराव नायक, पच काशीनाथ नायक, ये लोक तमेन हमेन चेतान चले गे, जगान चले गे आणि वो તમાरा हमारा आदर्श छ। अतरी पाच वात जर तम हम लोग बचान रकाणा के तो आए वाळे काळे माई ये सरकारेन तमेन मांगेर गरज पडे वाळ छे। महाबाल देवीचंद भियान को भिया ये कोरी कोर तमाती लढाई मार रेच, आपण सरकारे कन हक मांगरेचा, सरकारे कंती आपण अधिकार मांगरेचा, सरकारे कंती आरक्षण मांगरेचा आणि ये कोरी कोर तमाती कहा लढरेच ये पर दर्शक चिंतन करा। कहा तो हम दुसरे थाळी माईर खायवाळ लोक छेनी, हम दुसरे थाळी माईर खायवाळ लोक छे, हम लोकुर पेट भरेवाळ लोक। एक बंजारा गाए जीवन के गीत सुनाए, हम सब जीने वालों को जीने की राह बताए करन एक मुस्लिम समाजरो गायक केरोच उ लकन देरोच आणि पिछरे माई गाना तम हम लोग सांभळ रेचा। एरो अर्थ ये जगदगनियान जगेरो वागेरो आणि जे जे धाटीचं वहिवाट छ ही टकान रकाडेरो काम जर कोई शिकायवे तो ही गोरमाटी शिकायचं आणि उ शिकायरो काम जर कोई किदे हमार भाई गोत समधी सगा शणो करण मत मेन को आज ग्यारह तारीख छ, आज ग्यारह तारीख छ, दहावो महिना छ, दी हजार पंचवीसावो साल छ आणि ओ माई कधीतरी तम हम लोक बार्शीटाकळी अकोला बोरमळी रे माईर गावण्या लोकून एकत्र करा, कधीतरी एक जाग बेसा करंताणी अकोला जिल्हा रो जे जिल्हा अध्यक्षाचा गोर गावण्या दळेरो रवी भियान फोन करंताणी संजू भिया बी ठकाणे प वाशिमेती फोन करंताणी वनकच भिया दे ग्यारह तारीख केला तार जन्म तारीख जन्मदनचा हम तो शुभेच्छा देरेचाच, पण जर तांडे तांडे ती तांडे पेडे ती जर गावण्या होतं बलाली दे आणि गावण्यार माध्यमे ती जर तम हम लोक होतं चिंतन मंथन करिया तो आयवाळे काळे माई ये बेटी बेटा केवाळ छ, अरे वाढदिवस तो मनारेचाच रे, वाढदिवस तो मनायच वाळचा, पण केक काटन कोणी, केक काटन कोणी, उदबत्ती अगरबत्ती वलान कोणी, तो वो दन तम हम गोरमाटी प्रबोधन करंताणी समाज माई काहीतरी वात पसरायरो काम करिया. आस मोठी एक प्रेरणा આપણે आज रवि भिया सामुती देखेन मळगी सांभळेन मळगी करंताणी मग रवि भियार या ठिकाणी परती अभिनंदन करूचू आणि वर वाढदिवसेन शुभेच्छा दुची याडियो. फक्त शेवटेर दी मिनिटे वात करोचू. हमारी याडी भेनकच हमारी याडी भेन केरीच वीरा रे सोनो पितळ तारो देश रे अन धोळी हवेली रेस करण कच. वीरा रे सोनो पितळ तारो देश रे अन धोळी हवेली रेस करण कच. जना गोर कतो विचार करेवाळो अन माटी कतो मनक्या विचार करेवाळो मनक्या जना विचार करच. उ याडी केरीच सोनो पितळ तारो देश रे अन धोळी हवेली रेस करण केरीच. तो तमेन हमेन साटा काटेन कोण लगारोच चिंतन करेर गरज. उ याडी केरीच वीरा रे सोनो पितळ तारो देश रे अन धोळी हवेली रेस रे करण केरीच. तो तम हम लोग झुपडाम कहाचा येर चिंतन तमेन हमेन करणू लागिये. आयवाळे काळे माई शेवटेर वाच एक बाप और चार बेटी बेटा, एक बाप और चार बेटी बेटा आणि चार बेटी बेटा जना जोई कराचा अलग कराचा फाडा निवाडा कराचा वंदुरो वेगळो कराचा घरे माहिती चारीने जना सारखो हिस्सा दाचा.